सेमी सात सुटण्यासाठी सज्ज.
आणि हे दोन सेमी पळून आले की ऑब्जेक्शन घेतलेली. पहिलंच मैदान आणि मालकाला गुलाल प्राप्त करून दिला. कसा परफेक्ट नियोजनाचा बादशाह. वासरू आणलं तेव्हा उभं राहत नव्हतं, मालकाने याला तयार केला आणि या ठिकाणी उभारी दिली. सगळ्यांचे या ठिकाणी सेमीचं ऑब्जेक्शन दाखवलेलं या ठिकाणी परत एकदा बघितलं जाणार आणि सगळ्यांच्या शंकेचं निरसन केलं जाणार आहे.
निकाल घे.
प्रणय निगडे स्टेजशी संपर्क साधा.
करा मैदान मोकळं करा. शेवटचा सेमी आठ सुटण्यासाठी सज्ज.
पड्याल होता जुना जाणता अशोक ड्रायव्हर वॉटर कॉलनीचा, आड्याल होता बाळा ड्रायव्हर करंजी भोरचा. आड्याल पळाली भोरकर, पड्याल पळाली नसरापूरकर विगरकर. सुंदर अशी दोघांच्यात लढत झाली. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी निकाल कुणी घेतला सेमी सात मध्ये. आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना अध्यक्ष भोर तालुका, आपण या ठिकाणी स्टेज पशी यायचं आहे.
वळवा वळवा सोमाभाऊ सेमी शेवटचा आठ वळवा. सेमी क्रमांक आठ मध्ये तास क्रमांक एक शिवशंभू प्रसन्न.
ऐका की कोणी वादविवाद घालू नका, थोडं मागे या. आठवा सेमी पळून आला की लगेच या ठिकाणी फायनलच्या वेळेस आपल्याला सगळ्यांच्या शंकेचं निरसन केलं जाईल.